उबाठा सेनेचे प्रवक्ते sanjayraut आणि पिढ्या जन्म यांचं नातं अतूट आहे. sanjayraut म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सकाळी 9ची पत्रकार परिषद येते आणि मुळात sanjayraut हेच एक मोठं आश्चर्य आहे जे महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक तपांनंतर अवतीर्ण झालेलं आहे. आतापर्यंत कुठल्याही पक्षाच्या प्रवक्त्याने त्या पक्षाला अडचणीत आणले असं कधी झालेलं नव्हतं, पण sanjayraut मात्र रोजच्या रोज सकाळी पत्रकार परिषद घेतात, त्यात बोलतात आणि त्यांचाच पक्ष अनेक वेळा त्यात अडचणीत येतो. sanjayraut हे एक आश्चर्य यासाठीच आहे की रोज पत्रकार परिषद घेतात ते आणि मराठी मीडिया रोज त्यांची पत्रकार परिषद ऐकायला तिथे जातो. त्यानंतर त्याच पत्रकार परिषदेवर मराठी मीडिया दिवसभर बातम्या करत असतो. मग मुख्यमंत्री असो किंवा अन्य नेते असो, मीडिया त्यांच्याकडे जातो, त्यांना sanjayraut असं म्हणाले, प्रतिक्रिया द्या असा प्रश्न विचारतात. यावर मुख्यमंत्र्यांपासून अनेक मंत्र्यांनी, नेत्यांनी मराठी मीडियाला बेअक्कल म्हटलेलं आहे, पण तरीही मीडिया हा बाईट घेण्यासाठी अशा लोकांसमोर जातो. हे सगळं sanjayraut जुळवून आणतात आणि म्हणून मी sanjayraut यांना महाराष्ट्रातल्या राजकारणाचं आश्चर्य मानतो. हा त्यांचा एक गुण झाला, पण असे अनेक गुण sanjayraut यांच्यामध्ये दिसून येतात. आज भाजप नेते गिरीश महाजन यांच्यावर टीका करताना sanjayraut म्हणाले की तुमच्या 10 पिढ्या आल्या तरी उबाठा सेना काही संपणार नाही. आता खरं म्हणजे sanjayraut यांना जन्म, पिढ्या यांच्याबद्दल प्रचंड आकर्षण आहे आणि हे जन्म पिढ्या म्हणत असताना sanjayraut यांना त्यांची अक्कल किंवा त्यांचा शहाणपण हे नेमकं कशात आहे हे असा प्रश्न ते उपस्थित करतात. आता हेच बघा ना की sanjayraut मागे म्हणाले होते की sharadpawar यांना समजण्यासाठी 100 जन्म घ्यावे लागते. आता sanjayraut यांच्यासारखा राजकारणी sharadpawar यांना समजू शकत नसेल तर खरंच ते राजकारणी आहेत का किंवा खरंच त्यांची बुद्धी तितकी आहे का असा प्रश्न पडतो.
शरद पवार यांचं राजकारण हे मित्राला विश्वासघातकी राजकारण असतं, हे आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या राजकारणाने दाखवून दिलेलं आहे. जो जो पक्ष शरद पवार यांच्या बरोबर गेला तो नामशेष झालेला आहे. मग त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, जनता दल असेल किंवा अन्य सेक्युलर पक्ष असतील, ते शरद पवारांबरोबर गेले आणि महाराष्ट्रातून त्यांचं नाम निशान पुसलं गेलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की शरद पवार हे समजणं कठीण नाहीये आणि ते इतकं सोपं आहे, फक्त त्यासाठी बुद्धीची कवाडं उघडी ठेवावी लागतात. sanjayraut ज्यांचा वारसा सांगतात ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी तर पहिल्याच जन्मात शरद पवार यांना ओळखलं होतं आणि त्यामुळे बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत शिवसेनाचे प्रमुख होते तोपर्यंत त्यांनी कधीही शरद पवार आणि काँग्रेस यांच्या सोबत मैत्री, राजकीय युती केली नाही. राजकीय मैत्री म्हणतो, ते पर्सनल मित्र होते पण राजकीय मैत्री केली नाही. बाळासाहेबांनी शरद पवार यांचं राजकारण बाजूला ठेवलं, लांब ठेवलं, त्याला आपल्याकडे येऊ दिलं नाही. हे बाळासाहेबांना पहिल्याच जन्मात शक्य झालं का? कारण त्यांनी आपल्या बुद्धीची कवाडं उघडी ठेवली होती. जे डोळ्यासमोर दिसतंय ते बघितलं होतं. पण जर सत्तेच्या पदाच्या मोहात बुद्धीची कवाडं बंद केली तर मात्र शरद पवार समजण्यासाठी 100 जन्म आवश्यक आहे आणि तेच sanjayraut सांगतायत. आता ज्या वेळेस राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, हे एकत्र गेले शिवसेना, त्याच वेळेस हे निश्चित होतं की आता शिवसेना संपणार आहे, हे निश्चित होतं. अगदी राज्यातला सर्वसामान्य नागरिकही ते सांगत होता. पण sanjayraut मात्र शरद पवारांचे 100 जन्म शोधत होते आणि त्यांच्याबरोबर युती करते झाले. काय झालं? शिवसेना फुटली आणि udhavthakarey यांच्याकडे उबाठा सेना नावाचा एक छोटा गट राहिला. आता हे माहीत नव्हतं का? होतं, पण बुद्धीची कवाडं बंद ठेवली होती, सारासार विचार थांबला होता आणि पदाच्या मोहात हे सगळं संपलं. आज sanjayraut जेव्हा गिरीश महाजनांना म्हणतात की उबाठा सेना, तर शिवसेना नाही, उबाठा सेना संपायला 10 पिढ्या लागतील, त्यावेळेस पुन्हा sanjayraut हे विसरतात की udhavthakarey यांच्याकडे शिवसेना होती, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होती.
ती शिवसेना eknathshinde यांच्याकडे गेली आणि आज udhavthakarey यांच्याकडे उबाठा सेना नावाचा एक गट राहिला. आता यासाठी 10 पिढ्यांची गरजच नाही, कारण याच पिढीत हे सगळं झालेलं आहे, एकही पिढी गेलेली नाहीये. आणि त्यामुळे sanjayraut जेव्हा म्हणतात की उबाठा सेना संपायला 10 पिढ्या लागतील, त्यावेळेस sanjayraut यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते नाही का? आज परिस्थिती अशी आहे, उबाठा सेना ही देखील दिवसेंदिवस आकुंचित होत चाललेली आहे. रोज उबाठा सेनेमधून कोण ना कोणतरी शिंदे यांच्या शिवसेनेत सातत्याने चाललेलं आहे. आजही नाशिकचे बडगुजर ते शिवसेनेत चालले आहेत अशी बातमी आहे. आता हे सगळं जाणून ते रोखण्यासाठी बुद्धी आवश्यक असते, बुद्धीची कवाडं उघडी ठेवणं आवश्यक असतं. ते जर बंद केलं तर ह्या गोष्टी दिसतच नाहीत आणि कळल्या तरी वळत नाहीत. इथे खरी समस्या आहे आणि ही समस्या ना sanjayraut यांना कळलेली आहे ना udhavthakarey यांना कळून वळलेली आहे. आणि तिथे एक गोष्ट स्पष्ट होते की 100 जन्म वगैरे नको, 10 पिढ्याही नको, हा याच जन्मात याच पिढीत सगळं काही होत असतं आणि तेच उबाठा सेनेबद्दल झालेलं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh त्याचप्रमाणे आर्यावर्त नावाचा मी एक नवीन चॅनल सुरू केलेला आहे. जसं तुम्ही lakshyavedhला सबस्क्राईब केलं, शेअर करता, तसंच आर्यावर्त या चॅनललाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.